पाहिलं देवा मी की भगवान जेंडा फडकलेला आहे तो पाहण्यासाठी येईल जनमनात वाहे प्रगतीचे वारे ठाण्याच्या जनमनात वाहे प्रगतीचे वारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे ांत झगत सैने ताम सारे खाण्या सवदिन दात झगत सैने ताम सारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन निष्ठा ठेवून अहोरात्र वाहिले जीवन शिक्षणाच प्राधान्य देऊनी आरोग्याच्या सोयी सौर ऊर्जेचे महत्व जाणून ठाण्याच्या या श्रियावरती विकास सूर्य महारे खाण्याच्या या विकास सूर्य महारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन दिला तू जगण्याचे बळध्यास दिला तू महिलांसाठी शिबिरे करून कणखरता विश्वास दिला तू काया पालट ठाण्याचालट ठाण्याचा हा केला साठ पहारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे

असमता तुम साहेबांची गर्जना ही झाली निश्चितच्या लढाईची वेळ आता आघाडीची लढाई नाही आता सर्व सामान्य जनतेची लढाई झालेली आहे मी या बुद्धविहाराच्या तर्फे आमच्या बौद्ध समाजाच्या तर्फे मी यांना खूप सारा शुभचिंतन करतो त्यांचे ते निश्चितपणे निवडून येणार आहे माझ्या मशाली उठा माझ्या विचारे, एक बात पात्रे सांगून गेला बाप माझा सोडू नका सात रे गत्तार सारे पळवा पण करू नका माफ रे मशीन मध्ये घाण झाली साफरे कॉलर आपली टाईट कारण ब्रँड आपला ठाकरे एकनिष्ठ <laughs> एक, एक पक्षनिष्ठ आवांशिव सैनिक ठाण्याचा वाघ तिघे साहेबांचा मी सैनिक ठाण्याचा वाघ तिघे साहेबांचा मी सैनिक सामान्य जनतेपासून सत्य तुम्ही लपवले शाखेत तुम्ही आमच्या छंडगुंड घुसवले वाटेत माझ्या ते लाल बुंद निखारे भागाचा बछडा हाय तनर तो विचारे भागाचा बछडा हाय तनर तो विचारे <laughs> <laughs> बांधून हाताला घेतलं झोपून संघटनेसाठी स्वतःला भडकावला भगवा पहिल्यांदा ठाण्याला वाटली साखर चोप दिला आम्ही शाण्याला मी आले किती गेले विरोधक गार केले शिवसेना स्पीक सैकून कानात वार केले दिल्लीला हलवायला राज्यात वाक गेले धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकर सांभाळून घ्या मला सांभाळलं तुम्हाला सांभाळा आदित्याला सांभाळा असं म्हणता तुम साहेबांची गर्जना ही झाली निष्ठेच्या लढाईची वेळ आता आली उठा माझ्या सैनिकांनो पेट वामशाली उठा माझ्या सैनिकांनो पेट वामशाली उठा माझ्या सैनिकांनो पेट वामशाली उठा माझ्या सैनिकांनो धर्मी येईल तळ घालेला हे भगवान जेंडा भडकलेला आहे तो पाहण्यासाठी येईल ठाण्याच्या जनमनात आहे प्रगतीचे वारे ठाण्याच्या जनमनात आहे प्रगतीचे वारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे सच्चा सैनिक राजन विषय